या प्रक्रियेत डॉक्टर आईच्या पोटात आणि गर्भाशयात चीर कट देतात. या चिरेतून बाळाला बाहेर काढले जाते. बाळाची प्रसूती झाल्यानंतर डॉक्टर पोट आणि गर्भाशय टाके घालून बंद करतात. सी सेक्शन कधी केले जाते? कारणे. योनीमार्गे नॉर्मल डिलिव्हरी प्रसूती करणे जेव्हा आईसाठी किंवा बाळासाठी सुरक्षित नसते तेव्हा सी सेक्शन केले जाते. काही सामान्य कारणे. बाळाला त्रास. गर्भातील बाळाला काही वैद्यकीय त्रास होत असल्यास, उदा. बाळाच्या हृदयाची गती कमी होणे, बाळाची असामान्य स्थिती, बाळ गर्भाशयात उलटे ब्रीच पोझिशन किंवा आडवे असल्यास, प्रसूतीमध्ये अडथळा, प्रसूती कळा लेबर सुरू होऊनही बाळ बाहेर येत नसेल, एकापेक्षा जास्त गर्भ जुळे किंवा तिळे बाळ असल्यास, आईच्या आरोग्य समस्या, आईला उच्च रक्तदाब हाय ब्लड प्रेशर किंवा काही गंभीर संसर्ग इन्फेक्शन असल्यास, मागील सी सेक्शन, आधीची प्रसूती सी सेक्शनद्वारे झाली असल्यास. शस्त्रक्रिया कशी होते? शस्त्रक्रिया करण्यापूर्वी गर्भवती महिलेला भूल ॲनेस्थेशिया दिली जाते. सहसा पाठीच्या कण्यात इंजेक्शन देऊन कमरेखालचा भाग बधीर सुन्न केला जातो, जेणेकरून महिला जागी राहते पण तिला वेदना जाणवत नाहीत. त्यानंतर डॉक्टर पोटाच्या खालच्या भागावर बिकिनी कटजवळ आडवी चीर देतात. या चिरेतून बाळाला काळजीपूर्वक बाहेर काढले जाते आणि बाळाची नाळ अंबिलिकल कॉर्ड कापली जाते. बाळ बाहेर आल्यानंतर नाळ आणि गर्भाशय पूर्णपणे स्वच्छ केले जाते आणि टाके टाकून बंद केले जाते. पुनर्प्राप्ती रिकव्हरी. सी सेक्शन नंतर आईला साधारणपणे काही दिवस रुग्णालयात राहावे लागते. यानंतर घरी पूर्णपणे बरे होण्यासाठी चार ते सहा आठवडे लागू शकतात. या काळात विश्रांती घेणे आणि डॉक्टरांनी सांगितलेल्या सूचनांचे पालन करणे खूप महत्त्वाचे असते. तुम्ही
नमस्कार. तर आता आपण ऐकूया की सी सेक्शननंतर आपण आपली आणि बाळाची प काळजी कोणत्या पद्धतीने आणि कशी घेतली पाहिजे.
हो, नक्कीच. सिझेरियन प्रसूती सी सेक्शन झाल्यानंतर तुम्ही स्वतःची आणि बाळाची काळजी कशी घ्यावी याबद्दल मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देते. सी सेक्शन नंतरची काळजी post C section care. C section ही एक मोठी शस्त्रक्रिया असल्यामुळे शारीरिक आणि मानसिक पुनर्प्राप्तीसाठी रिकव्हरी पुरेसा वेळ देणे आवश्यक आहे. शस्त्रक्रियेच्या जागेची काळजी इन्सिशन केअर. शस्त्रक्रियेची जागा स्वच्छ ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. स्वच्छता. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे चीर इन्सिजन असलेली जागा कोरडी आणि स्वच्छ ठेवा. पाणी आणि साबण वापरण्याची पद्धत डॉक्टरांकडून समजून घ्या. घासणे टाळा. जागा घासणे किंवा रगडू नका. जखम हळुवारपणे टिपून कोरडी करा. संक्रमण इन्फेक्शन लक्षणे. जर तुम्हाला जखमेतून पू येणे, लालसरपणा वाढणे, गरम वाटणे किंवा ताप येणे शंभर पूर्णांक चार दशांश अंश फॅरनहाइटपेक्षा जास्त अशी लक्षणे दिसली तर लगेच डॉक्टरांशी संपर्क साधा. दोन. आराम आणि शारीरिक हालचाल. पुरेसा आराम करणे आणि शरीरावर जास्त ताण न देणे महत्त्वाचे आहे. विश्रांती. पहिल्या सहा आठवड्यांसाठी जास्तीत जास्त आराम करा. बाळाची काळजी घेण्यासाठी कुटुंबातील सदस्यांची मदत घ्या. वजन उचलणे टाळा. बाळापेक्षा जास्त वजन उचलू नका. जड कामे करणे किंवा जास्त वाकणे टाळा. हलकी हालचाल. रक्त गोठू नये ब्लड क्लॉट्स म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हळू चालण्याचा व्यायाम सुरू करा. यामुळे लवकर बरे होण्यास मदत होते. तीन.
वेदना व्यवस्थापन आणि औषधे. औषधे. डॉक्टरांनी दिलेल्या वेदना कमी करण्याच्या गोळ्या, पेनकिलर्स आणि इतर औषधे वेळेवर घ्या. औषधे घेण्यास विसरू नका, कारण वेदना वाढल्यावर ती नियंत्रणात आणणे कठीण होते. गॅस समस्या. बऱ्याचदा शस्त्रक्रियेनंतर गॅस गॅस किंवा बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन जाणवते. यासाठी भरपूर पाणी प्या आणि डॉक्टरांनी सुचवलेले फायबरयुक्त पदार्थ किंवा सौम्य रेचक, स्टूल सॉफ्टनर घ्या. फोर. स्तनपान, ब्रेस्ट फीडिंग आणि बाळाची काळजी. आरामदायक स्थिती. शस्त्रक्रियेमुळे स्तनपान करताना वेदना होऊ शकतात. यासाठी बाळाला पोटावर न घेता, उदा. फुटबॉल होल्ड किंवा साईड लाईंग पोझिशन, स्तनपान करण्याचा प्रयत्न करा. काही दिवसांत मदत. स्तनपानासाठी लागणाऱ्या योग्य स्थितीबद्दल, लॅचिंग, तुम्ही रुग्णालयात स्तनपान सल्लागाराची, लॅक्टेशन कन्सल्टंट, मदत घेऊ शकता. पाच. मानसिक आरोग्य. मानसिक आधार. बाळंतपणानंतर हार्मोनल बदल आणि शस्त्रक्रियेच्या ताणामुळे प्रसूतीनंतरचा नैराश्य, पोस्टपार्टम डिप्रेशन येण्याची शक्यता असते. तुमच्या भावना कुटुंबासोबत मोकळेपणाने व्यक्त करा. झोप. जेव्हा बाळ झोपलेले असेल तेव्हा तुम्हीही झोपण्याचा प्रयत्न करा. सहा. आहार आणि पोषण. संतुलित आहार. प्रथिनांनी, प्रोटीन्स आणि फायबरने समृद्ध, उदा. फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आहार घ्या. पाणी. शरीरात पाण्याची पातळी चांगली ठेवण्यासाठी आणि बद्धकोष्ठता टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या. तुम्हाला.
तर आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं की सी सेक्शन का होते आणि सी सेक्शननंतर कोणती काळजी घेतली पाहिजे. जर तुम्हाला सी सेक्शननंतरचे व्यायाम व्यायाम ऐकायचे असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.